हा जो समोर दिसतोय तो आहे उरणचा डेपो, बस डेपो. आणि जो हा डोंगर दिसतोय इथेच आहे द्रोणागिरी किल्ला. द्रोणागिरी किल्ल्याची संपूर्ण माहिती फॉर सेफ्टी रिझन, म्हणजे ओ एन जी सीच्या सेफ्टीमुळे आपण तिथं शूट करू शकत नाहीये. आम्ही आता पोहोचलेलो आहोत द्रोणागिरी किल्ला. त्याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हीच मेन एंट्री होती या गडावर येण्याची.
आणि हाच कुंड तुम्हाला बघायचा होता.
जे कुंडाच्यासाठी एवढी मेहनत केली ती भाई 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 अजून एक मेहनत झाली असती.
घेऊन नुसता घेऊन
ओमकार बोलते आपण अशी भास्कू. अरे भाई गाईज आम्ही रस्ता भटकलोत.
रस्ता बघ ना कसा आहे.
ओमकार काय करायचा?
टाकलो तुला बोललेलो
सो Jai maharashtra public, it's me Tanmay. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज सध्या मी आहे उरणला, उरण डेपोमध्ये. हा बघा माझ्या मागे आहे उरणचा डेपो. आणि आजचा प्लॅन आहे, आज मी आणि माझा मित्र ओमकार आम्ही आज चाललो होतो द्रोणागिरी किल्ला. उरणचा जो dronagiri fort आहे तो बघायचा आज प्लॅन आहे. हा जो समोर दिसतोय तो आहे उरणचा डेपो, बस डेपो. आणि जो हा डोंगर दिसतोय इथेच आहे द्रोणागिरी किल्ला. आज आम्ही इथे जाणार आहोत. चल बाई जाऊ चल. हा आहे उरण डेपो आणि इथून आपल्याला सरळ, हा जस्ट उरण डेपोच्या समोरचाच रस्ता आहे, तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. चल जाऊ चल. सो गाईज आता द्रोणागिरी किल्ल्याच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलेलो आहोत. सध्या आपण द्रोणागिरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत. हा बघा इथे बॅनर लावलाय, तुम्हाला इथे सर्व माहिती दिलेली आहे कुठल्या गोष्टी करायच्या आणि कुठल्या गोष्टी नाही करायच्या. द्रोणागिरी किल्ल्याची संपूर्ण माहिती तुम्ही पॉज करून वाचू शकता. सर्व द्रोणागिरी किल्ल्याची माहिती दिलेली आहे. आणि त्याच्या बाजूलाच हनुमानाचा एक मूर्ती आहे हनुमानाची. गाईज ऑलमोस्ट ऑलमोस्ट आम्ही अर्धा रस्ता कव्हर केलेला आहे. पुढे चालत होता.
एक माझा तू तिकडूनच ये, तेव्हा मी घालते. त्याला धर, त्याला धर. <laughs> आलास आलास. हम्म, चढलास का नाही? सरळ सरळ चढत आहे आपला. मी तर चढलो वरती पूर्ण.
ओ हो भाई, आपल्या समोर एक स्पॉट आहे, तिथून तुम्ही उरण बीच, पिरवाडी बीच आणि ओ एन जी सीचा नजारा बघू शकता. बट इथं सी आर पी एफचे जवान आहेत. फॉर सेफ्टी रिझन, म्हणजे ओ एन जी सीच्या सेफ्टीमुळे आपण तिथं शूट करू शकत नाहीये. कोणी शूट करू नका इथं आल्यावर, इथं ड्रोन्स वगैरे अलाउड नाहीये. सो आपण काही गोष्टी शूट नाही करू शकत, म्हणजे फक्त जो समोरचा ओ एन जी सीचा व्ह्यू आहे ना तो फक्त शूट नाही करू शकत.
हा बघा, हा एंट्री गेट आहे कर्नाळा किल्ल्याचा आणि आता आम्ही आतमध्ये आलोत. हा बघा, बघा काय वाटतंय. मला इथे यायचंच होतं आणि आज मी आलो. किती दिवस मी युट्यूब वरतीच बघत होतो हा किल्ला आणि आज वरती आलोय. ही बघा तोफ.
सो गाईज, आम्ही आता पोहोचलेलो आहोत द्रोणागिरी किल्ला, त्याच्यावरती म्हणजे द्रोणागिरी किल्ल्याची तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत. गाईज, आपण वर्षानुवर्षे एक कथा ऐकताव, ती म्हणजे जेव्हा रामायणाचा काल होता तेव्हा लक्ष्मणाला वाचवण्यासाठी हनुमंतानी, आपल्या हनुमंत देवाने जी जडीबुटी आणली होती त्याचा एक अंश, संजीवनी बुटी आणली होती, त्याचा एक अंश आपल्या द्रोणागिरी पर्वताच्या इथं पडलेला होता असं ऐकताव.
संजीवनी
तर बघू, आम्ही बघता इथं शोधाचा प्रयत्न करता. ओमकार, बघायची का संजीवनी? जस्ट किल्ल्याच्या समोरच एक तोफ आहे, पक्की मोठी तोफ आहे गाईज.
स्मरण करा. जय भवानी, जय शिवराय.
भाई लोकांनी जेवण बिवण बनवलं आतमध्ये. बघा गाईस आतमध्ये कसा आहे आपला किल्ला. हम्म आलो आलो.
तुम्ही तिथे जाऊ, ते तिथेच मला वाटतं.
गाईज हा बघा, आम्ही आता जस्ट किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत आणि इथून जो समोर दिसतोय तो आहे आपला उरण आणि हा आहे उरणचा डेपो. जय श्रीराम,
जय श्रीराम, जय शिवराय.
जय शिवराय. तू घेतलास ना अंकल?
किल्ल्याच्या मागच्या साईडला जो मेन रस्ता आहे, म्हणजे इथूनच पहिले मेन रस्ता होता, इथून आम्ही आता चाललो मेन रस्त्याला. काय ही समोर बघता ना तुम्ही, ही आहे किल्ल्याची मेन एंट्रन्स.
तिकडे
म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हीच मेन एंट्री होती या गडावर येण्याची. आता जी आपण एंट्रीमध्ये येतो ती एंट्री म्हणजे आत्ताच्या जमान्यातली आहे, पहिली काळातली एंट्री हीच होती.
कुंडकडे
गणेश द्वार बोलतात कारण का इथे गणपतीची एक मूर्ती आहे. इथेच आपले म्हणजे जे पेहरेदार होते ते इथेच थांबायचे कोण गडावर येण्यासाठी. आणि इथून बघा
जाऊया मेन कुंडकडे, तिथे पाण्याचे कुंड आहेत, तिकडे जाऊ आता आपण.
कुंडाकडे. आता आपण द्रोणागिरी किल्ल्याचा जो कुंड आहे तिथे चाललो. इथून जस्ट पाच ते दहा मिनिटाचा ट्रेक आहे, तिथे आपला कुंड भेटणार आहे बघायला.
ठीक आहे ना?
ओमकार बोलते आपण अशी भास्कू. अरे भाय हा रस्ता डेंजर आहे नाही बा, आलो बा कुंडाला समोरच.
रस्ता बघ ना कसा आहे, असला रस्ता रस्ते बघ ना. आणि आपण या डोंगरावरती दोघंच जण आहोत. हे बघ, हे बघ.
हो गाईस, ऍक्च्युली फक्त आम्ही दोघंच आलो आज किल्ला बघायला, दुसरा कोणच नाही आम्हाला भेटला आतापर्यंत. सध्या आम्ही तर बसलोच किल्ल्याच्या बॅक साईडला, ओरिओ बिस्किट खाताव.
ओमकार चाललो
आम्ही तो कुंड शोधताव पण तो कुंड आम्हाला भेटतच नाही. आम्हाला असं वाटतं भटकलो मिटकलो काय तर लय लय पुढे आलोत ना, पण
ती लांब आलो बघ आपण चालता बस चालता, याच्या विश्वासाने मी चालतोय. तर तन्मय जाईल लास्ट पर्यंत जाऊ, पिरवाडीची लास्ट पर्यंत टोकापर्यंत जाऊ, पण आपण आज जावंच, आज कुंड बघूनच राहू.
कुंड नाही भेटला. पण गाईज आम्ही कधीपासून चालताव, तो कुंडच नाही भेटत आम्हाला. नक्की हाय तरी कुठं कुंड तो समजतच नाही. आहे आतमध्ये सुंदर वेताल देवाचं मंदिर, तो कुंड का भेटणार अजून. बिअर वर्सेस नाही, man versus wild, Bear Grylls, मोठी तुझा बिअर ग्रिल्स, ओमकार पाटील भाई.
चल आता आम्ही चालता.
गाईज आम्हाला जे कुंडाची इथपर्यंत यायचं होता तिथं आम्ही पोहोचलेलो आहोत, पण कुंडाचा तुम्हाला जरासा मी व्ह्यू दाखवतो. हा बघा कुंड, कुंड कमी ना शेतान पाणी जास्त भरलं असं वाटतंय. दोन डोंगर आम्ही क्रॉस केलं तरी पण आम्हाला काही कुंड भेटला नाही तो. मग आम्ही इथून आता इथं परत फिरायचा प्लॅन केलाय आणि आमच्या सोबत कोणच नाही आहे लिटरली, आम्ही दोघंच आलोच फक्त.
लय वरती आलो आम्ही, लय वरती आलो, लय वरती आलो.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शिवराय.
जय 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 शिवराय.
जे कुंडाच्या साठी एवढी मेहनत केली ती भाई भाई भाई, अजून एक मेहनत झाली असती.
ह्यो नुसता पडतोय तर मग नुसता आलाय तशी नुसता पडताच आहे.
मी आलेपासून पाच सहा वेळा पडलो सन.
मी तर अजून एकदा नाही पडलो. हा पाय दुखते.
तो कुंड आपल्याला फायनली भेटलेला आहे. यो बघा, योच तो कुंड जो आपण बघायला आलतो.
एक कुंड, एक कुंड
हा बघा गाईस, हाच तो कुंड आहे जो आपण बघायला आलतो. यो कुंड शोधत शोधत आम्ही ऑलमोस्ट ऑलमोस्ट अर्धा तास वेस्ट घालवला, बरोबर ना? एक तास.
एक तास, एक तास या कुंडासाठी. आणि तिकडचा पण एक व्ह्यू दिसतोय ना, जो तो बघा, तो तो तिकड ना तो वाटतोय आईला बघा.
तो बघ, तोच तो व्ह्यू, तो समोर दिसतो ना तो व्ह्यू आम्हाला बघायचा. इथूनच रस्ता आहे भाई,
लोक बोलतात मेहनत का फल मीठा होता है, आणि तो मेहनत का फल.
मिठा होत आहे. भाई, सरक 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 सर्व.
जागा एक्सप्लोर करायची होती, ती आज माझ्या समोर आहे. ती जागा मला बघायची होती आणि ती एक्सप्लोर करायची होती, ती जागा मला नसती जागा. आणि हाच कुंड तुम्हाला बघायचा होता, ते मी एक तास घालवला आहे. आणि बघा कसला भारी वाटतंय काय.
ओहो,
आणि जी हवा सुटली ना, अरे वाटतंय कसला वाटतंय बघ. आणि तो पाणी हो तिकडे नको, तिकडे नको. काय कसला भारी वाटतंय तशी. मग समोरचा हिरो दाखव त्यांना कसं तो कॅमेरा लांब करायचा. लय लांब आहे. पाणी पण असला गेला.
पाणी वागली ती.
हा
गाईज, आम्ही रस्ता भटकलोत. ओमकार, काय करायचा?
भटकलो, तुला बोललेलो, तुला मी बोललेलो पण रॉंग जातो जाणार.
आम्ही लिटरली आता चार पाच रस्ता चेक केला, आम्हाला रस्ताच नाही भेटत भाई. हे बघा, आता चालून तोच रस्ता आहे, भेटलाय कसा तरी. चार रस्ता चुकलो आम्ही. गाईज, आता आम्ही गडाच्या पायथ्याशी आलेलो आहोत. इथून गाडीवर बसतो आणि निघतो. जस्ट पोहोचलो.
तिथेशी आम्ही जरा विश्राम केला, जरा बारा वाटला. तिथेशी जो एक्सप्लोर केला ना, एक नंबर व्ह्यू वाटतो तिथेशी, एक नंबर.
व्ह्यू व्ह्यू एक नंबर आहे, व्ह्यू एक नंबर आहे भाई.
फक्त तिथेशी व्हिडिओ अलाउड नाही.
हवा म्हणजे ते कोकण कडा, लाईट लाईट कोकण कडा, एकदम अशी तासावरती उडते डायरेक्ट पाऊस.
बस एक नंबर, एक नंबर. जो पाणी जातंय ना तसाच वरती येते वापस वापस येते तिथेशी.
हे माझं पाय कापतान भाई.
मग तिथेशी बरं वाटलं, पाय कापतील.
काही जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सबस्क्राईब करा मी बघितलाय.
जय भवानी, जय शिवराय.
जय शिवाजी.